नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त यांच्या स्वामी लीलेंचा अनुभव ऐकणार आहोत. चला मग, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ टाईप करा. साधारण 4-4.5 वर्षाचा होतो तेव्हाची घटना आहे. आईची नर्मदा परिक्रमा आटोपली होती व गांगनापुरी मुक्काम होता. अचानक मला काय झाले समजलेच नाही. उलट्या सुरू झाल्या. काही खाल्ले तरी उलटी होत होती. डॉक्टरांचे औषध सुरू होते, पण त्रास अजिबात कमी होत नव्हता. रोजच्या नियमाप्रमाणे होणाऱ्या तिन्ही आरत्यांना आई मला घेऊन जायची. आरती झाली की आई करुणापात्रीपद म्हणत असे व नंतर घोरकष्ट उद्धरण स्तोत्रही. दिवसेंदिवस माझी तब्येत पूर्ण खालवत चालली होती. आईने श्री दत्तात्रयांना आळवणी केली. अचानक दुपारी 3:30च्या सुमारास मंदिरातून पुजारी आले. हातात चांदीचे नैवेद्याचे ताट होते. त्या पुजाऱ्याने विचारले, इथे कोणाचे लहान मूल आजारी आहे? श्री गुरु महाराजांनी आज्ञा केली आहे की हे ताट त्या मुलास द्यावे. धर्मशाळेतील लोकांनी माझ्याबद्दल सांगितले. पुजाऱ्यांनी ताट आईस दिले व सांगितले की हा 12 वाजता नैवेद्य दाखवला गेला होता, तो आता उचलला गेला. त्यावेळी गुरूंनी तुमच्या मुलासाठी हा नैवेद्य देण्याचा आदेश दिला आहे. हे त्यास खाऊ घाला व ताट नंतर आमच्या घरी पोचते करा. 10 नंबरच्या पेढ्याच्या दुकानामागे घर आहे, तिथे द्या. आईने ते ताट उचलले. त्यात केशरी भात थोडासा खाल्लेला होता, बाकी सगळे तसेच होते. मग आई त्यातील प्रसाद मला खाऊ घातला व रिकामे ताट वाट्या स्वच्छ घासून परत करण्यास गेली. तो त्या पुजाऱ्यांनी सांगितले की नैवेद्याचे ताट तर आम्ही कोणालाच देत नाही व आजचे ताट काय नेहमीही नैवेद्य झाला की तासाभरात परत येते. हे ताट आमचे नाही व आम्ही हा नैवेद्यही पाठवलेला नाही. ते साक्षात श्री नृसिंह सरस्वती होते, जे तुमच्यासाठी आले आणि प्रसाद देऊन गेले. आईने विचारले, ह्या ताटाचे काय करायचे? सगळी भांडी चांदीची आहेत, ती काय करू? ही तुमच्याच कडे राहू द्या. नंतर फक्त एकच उलटी झाली व पुन्हा आजतागायत मला तसा त्रास कधीच झाला नाही. हा सर्व अनुभव मला आईने सांगितला आहे.
कारण मला तेव्हाचे काहीही आठवत नाही. तिचे म्हणणे हेच की श्री दत्तगुरू आहेत व परीक्षा पाहतात, तू चिंता करू नकोस, ते पाठीशी आहेत. आपापले भोग भोगूनच संपवावे लागतात. श्रीकृष्ण पांडवांच्या बरोबर सतत होता, तरीही त्यांना वनवासच भोगावा लागला. तो भक्त सोसण्याचे फळ देतो. त्यामुळे सगळे दूर गेले तरीही चालतील, पण तू दूर जाऊ नको. श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांनो, हा अनुभव आहे श्री वैभव जोशी या श्री स्वामी समर्थ श्री दत्त भक्ताची. अनुभूती ही अशी येते, फक्त आपले ध्यान असणे गरजेचे आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ टाईप करा. धन्यवाद.